मुंबई भारतीय जनता पार्टी जिल्ह्याच्या वतीनं ह्या ठिकाणी आपले माजी सनदी अधिकारी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर यांचं करिअर मार्गदर्शन आपण ठेवलं आपण पाहत असाल मुलं खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेतात परंतु एका विशिष्ट वळणावर त्यांना चांगलं गाईडलाईन्स मिळत नाही त्यांना प्रॉपर किंवा योग्य ते मार्गदर्शन न मिळाल्यामुळं त्यांना मिळालेल्या मार्कांच्या आधारावर त्यांना काही मिळत नाही काही वेळेला पालकांची चूक होत असते दुसऱ्या मुलांची तुलना करून त्या ठिकाणी ते प्रवेश घेतात आणि त्यामुळं त्या मुलांना सफर व्हावं लागतं काही वेळेला त्या ठिकाणी हो मुलं आपल्या मित्रपरिवाराच्या अनुषंगानं घेतात निर्णय आणि ते निर्णय त्यांच्यासाठी योग्य नसतात अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टींमुळे त्यांचा करिअर बर्बाद होतो किंवा योग्य तो, तो करिअर न मिळाल्यामुळं त्यांना फ्रस्ट्रेशन येतं ह्या सगळ्या जीव घेण्या स्पर्धा या ठिकाणी आहेत परंतु त्या स्पर्धांना डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्याला सामोरं जावं लागेल आणि म्हणून त्यांच्या शंकांचं निरीक्षण करण्यासाठी पालकांमध्ये त्या ठिकाणी जागरूकता आणण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता आणण्याच्या दृष्टिकोनातून आज आपले या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सर आले होते त्यांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन ह्या ठिकाणी केलं आणि जेव्हा या शाळा कॉलेजमध्ये आपण पाहतो अनेक जण परीक्षेच्या काळावधीमध्ये आत्महत्या करतात अनेक मुलं त्या ठिकाणी घरातून निघून जातात अनेक जण त्या ठिकाणी परीक्षाही देत नाही अशा अनेक गोष्टींची उत्तरं आज आपण ह्या ठिकाणी ऐकलं असेल तर अविनाश धर्माधिकारी सरांनी उत्तरं दिल। दिली तीन उदाहरणं त्यांनी दिली ती उदाहरणं मी या ठिकाणी रिपीट करू इच्छित नाही परंतु भारतीय जनता पार्टीनं जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे तो इथल्या तरुणांसाठी ठेवला आहे उभारता ह्या सगळ्या मुलांसाठी ठेवलेला आहे पालकांसाठी लोकले आणि मोठ्या संख्येनं पालक या ठिकाणी उपस्थित होते आपले ह्या ठिकाणी माझी खासदार सन्मान्य संजीव नाईक साहेब उपस्थित राहिले त्यांच्याबरोबर आपल्या लाडक्या विधानसभेच्या बेलापूर मतदारसंघाच्या आमदार मंदाताई म्हात्रे ह्या उपस्थित राहिल्या सन्मान्य सर्व आपले नेतेगण सन्मान्य माझी नगरसेवक उपस्थित राहिले ह्या सगळ्या गोष्टींमधून एक पालकांना त्या ठिकाणी मेसेज जातो की हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे गांभीर्यानं त्या ठिकाणी घेतला जातो आणि म्हणून सगळी उपस्थितीचं पाहता धर्माधिकर सर धर्माधिकारी सरांनी देखील जाता जाता उल्लेख केला की डॉक्टर खूप छान कार्यक्रम झाला मुलांची संख्या देखील चांगली होती मला मार्गदर्शन करण्यासाठी आवडलं सांगण्याचा तात्पर्य ता ता एवढाच आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी जेव्हा पहिलगाममध्ये हल्ला होतो त्यावेळी त्या आपल्या जवानांचा सन्मानार्थ आम्ही त्या ठिकाणी तिरंगा रॅलीही काढतो ज्या वेळेला त्या ठिकाणी आमच्या आपल्या सर्वांच्या सिल्लदी होळकर यांच्या तीनशेवी जन्मशताब्दीनिमित्तानं त्यांची सगळी माहिती संपूर्ण देशासम देशामध्ये महाराष्ट्रासमोर यावी ह्या दृष्टिकोनातून कार्यक्रमाचे आयोजन केले त्याचबरोबर त्या ठिकाणी सन्मान्य आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अकरा वर्षामध्ये या त्यांनी घेतलेल्या निर्णय आणि त्यांच्या प्रति त्या ठिकाणी देशवासियांच्या काय भावना आहेत या संदर्भात त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवताना आम्ही आमच्या मुलांना विसरलो नाही विद्यार्थ्यांना या पालकांना ह्या ठिकाणी मार्गदर्शन मिळावं म्हणून आज या ठिकाणी सन्मान्य अविनाश धर्माधिकारी सरांचं या ठिकाणी व्याख्यान झालं खूप व्याख्यान सुंदर झालं आपण देखील सर्वजणांना धन्यवाद आता तरुणांनी त्या ठिकाणी यावं तुम्ही ह्या ठिकाणी होतात त्य सुंदर उदाहरण दिलं की सर्वात उत्तम विद्यार्थी त्या ठिकाणी होता तो इंजिनियर बनला आणि मिडल त्याच्यामधला विद्यार्थी होता जे माझी निवडणूक आयुक्त आपण ज्यांना म्हणतो एन सेशन ते त्या ठिकाणी आय एस ऑफिसर बनले आणि तिसरा विद्यार्थी त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्या समाजामध्ये पुढे आला आणि त्यां ते त्या खात्याचे मिनिस्टर बनले किती त्या ठिकाणी उद्बोधक असा हा उदाहरण आहे त्याच्यामुळं तरुणांना ही संधी आहेच ज्यांना त्या क्षेत्रा ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या त्या क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल त्यांना जर आय एस ऑफिसर बनायचं असेल यू पी एस सी एम पी एस सी सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे